काय रे मेल्या, म्हणा केला बोलले, केला बोलले तुने? काय काम आहे माझं बोल? हा, हे नदी काठी म्हणा केला बोलले तुने? अगं काय हंगो चिंगी, मेरे दिल के टुकड़े, मेरे नूर, मेरे जहाँ, मैं तुझसे कितना प्यार करता हूँ, दिल भर से प्यार करता हूँ, तेरे लिए मैं जान भी दे सकता हूँ. अरे जगण्या, तुला लाजबीज वाटते का नाही? हा, जरा पण असे बोलवाला? आपण लहान आहो बाबू, तू काय नाही बोलतो म्हणजे म्हणा. माय बाबा नाव सांगू का तुझं? मग समजेल तुला कशी बोलते तेव्हा तुझी. अरे जा, तुला कोणाला नाव सांगू त्याला हांग, मी कोणाला घाबरत नाही, समजलं ना? मी तुझ्यावर लव करते, लव. प्यार किया तो डरना क्या, चिंगे. अरे नालायका पागल, तुला लाजबीज आहे का नाही? हा, ते थोबडं बघ कहे दिसतंय. हा हा, झिंगऱ्या धा नुसता, केस काय, तुझा अवतार काय? हा, मी तुझ्यावर प्रेम करेन? मला काय प्रेम करा वय आहे का? तुला काय समजत आहे का नाही? हा, अक्कल आहे का नाही जरा पण, वेड्या? अगं अगं अगं, तू काय पण बोल, मला काहीच फरक नाही पडत. प्रेम हे आणलं असतंय ना, प्रेम कधी पण होतंय, त्याला प्रेमाला वय नसतंय, समजलं का तुला? अरे तुला माहिती आहे का मामा कोण आहे? मामा मामा पोलीस आहे, पोलीस इन्स्पेक्टर, 2 स्टार. तुला जेलमा टाकीन ना, बदडावीन ना, तुला कळेल, समजेल ना, मग तू निघेल प्रेम सबूत सर्व. <laughs> अगं पोलिसाला ना काय झालं तर काय नाही, प्यार किया है, प्यार किया तो निभाऊंगा. खरंच मी तुझ्यावर जाम मनापासून प्रेम करते का, खरंच शपथ, जाम आवडतं मला. हा दातार पेंट मारीन ना तर सब दाता बत्तीशी फोडून टाकीन तुझी, समजलं ना? काय आथरा हा हिजडे हरका नालायका. <laughs> तू तर काय पण सांग, I am फिदा. अरे मेल्या, तुला मी एवढं काय काय बोलतो, लाजबीज आहे का नाही जरा पण? लाज नाही तुला? काय बोलू आता, काय समजत नाही रे. कुठल्या कुठे इथे आलो मी, काय मला समजत नाही ह्याचे ऐकून मी. ए चिंगे, जर तुझ्या मनात काय नसतं तर तू आल्या पण नसते इकडे. तू कशी आली मग? हा, मी बोलवलं तू लगेच आली. तुझ्या मनात काहीतरी आहे तेव्हा आली तू, अशी तू येऊ शकत नाही. अरे जगण्या वेड्या, आपण एकाच वर्गात शिकतो म्हणून मला वाटलं काय अभ्यास वगैरे, काय पुस्तक वगैरे पाहिजे असेल त्यासाठी मी आली, समजलं काय? त्यासाठी नाही आली मी. आता ते सगळं जाऊ दे, पण तू आली त्याला महत्व आहे, बाकी काहीच नाही. हे बघ जगण्या, आपण अजून लहान आहोत, आपण मोठे काय झाले नाही. आपलं शिक्षण शिक्षण घ्यायचं आहे, पुढे आपला मोठं व्हायचं आहे, कामधंदा बघायचा आहे, सर्व करायचं आहे. तू तू लक्ष दे, करिअरकडे लक्ष दे. असं हे करू नको, पागलगिरी करू नको, तुला समजते का नाही? तुम्हारे इसी अदा तो मैं फिदा हूँ मेरी जान, सच में बहुत प्यार करता हूँ. खरं खरं तुला मनापासून प्यार करतो. मी तुझ्या प्रेमात वेडा झालो आहे.
हे बघ, हे बघ, तुला लास्ट वॉर्निंग देत आहे, समजलं ना जगण्या? मी काय तुझ्यावर प्रेम बिम करीन नाही ना, तू मला अजिबात आवडत नाही, समजलं का रा? हा झिंबऱ्या, हेमड्या, हा काल्या काबुरल्या, मला तू अजिबात आवडत नाही, समजलं ना? ठीक आहे, ठीक आहे, माझे एकतर्फी प्रेम आहे तुझं, माझ्याबद्दल काय नाही मिळत ना? ठीक आहे, ठीक आहे, काय वांदा नाही. नाही मिळत प्रेम ना, ठीक आहे, पण एक दिवशी मी असा असा एक दिवस मोठा माणूस होईल ना, तू नक्की माझ्या प्रेमात पडेल. अरे फुटर तट, माझ्या चप्पल पण तू प्रेमात पडणार नाही, समजलं ना? वेड्या, पागल, सर्किट. ठीक आहे, ठीक आहे चिंगी, तुम्हाला प्रेमाला नाही समजत, it's okay, हमेशा खुश राहा तू. जा रे मेल्या तट. च्या मायला, या दुनियेत सच्चा प्रेमला कदरच नाही मिळत. जो सच्चा मनापासून प्रेम करताय त्यालाच पोरी पटत नाही. छपरी नाही फालतू पोरातन त्याला बरोबर पोरी पटतंय. अरे जगण्या, काय झालं? कशा रडतो तू? अरे बापरे, काय समजत ना, काय रडतो तू? अरे काय झालं? काय प्रॉब्लेम आहे मला सांग जरा. अरे काय सांगू झाबरू भाऊ, झाबरू भाऊ, एक प्रॉब्लेम झाला. आमच्या वर्गात एक चिंगी नावाची पोरी आहे, मी तिवर जाम फिदा आहे, म्हणजे जाम लव करते, मनापासून लव करते. तिने मला रिजेक्ट केलं, नकार दिला. मा प्रेमाला समजलं नाही, मनापासून प्रेम होतं, तर तिथे काय मा प्रेमाला समजस तयार नाही. म्हणा जाम काय काय सांगलं, म्हणा भलं बुरं काय ना काय जाम काय काय सांगलं. मी जाम सिरियस झालो. अरे दुःखी नको होऊ रे, आजकाल जमाना तसंच आहे, खऱ्या प्रेमाला किंमत नाही मिळत. जे लबाडी करतात, छपरी पोर असतात, त्यांना बरोबर पोऱ्या पटतात. आणि तू एक, अरे लहान आहे तू अजून जगण्या, पहिला शाळा पूर्ण कर, शिक, मोठा हो, नंतर मुली पटव. काय तू रे वेड्या, तिने बरोबर सांगितलं, काय वाईट नाही सांगितलं तुला की आपण लहान आहोत तसं. नसे दुसरी कोण पोरी असती ना, तुझी धुलाई केली असती, माहिती आहे का, घरच्यांना बोलवून. अरे ठीक आहे जाबरू भाऊ, बरोबर सांगलं, पण ती हे पण नाही बोलली की आपण मोठे झाल्यावर मग लग्न करू, असे तर बोलावं पाहिजे तर. तसं काय बोललीच नाही ती. ती डायरेक्ट मला रिजेक्ट करून टाकलं. त्याकरता मला खूप सॅड फील झालं, म्हणजे जाम दुःखी झालो मी. अरे जगण्या, टेन्शन करू नको. अरे हा 56 पोऱ्या भेटतील तुला. चल आता माझोडीला ना, जरा हास जरा. आयला झालं गेलं विसरून जा, मरू दे. <laughs> बरोबर झाबरू भाऊ, एक नंबर. मग आता काय आहे, टेन्शन घेवानी कोणत्या गोष्टी आहे. आली ती आली, गेली ती गेली.